नमस्कार मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, आपण सर्वांनी दिवस रात्र एक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म हे भरलेले आहेत. पण हे फॉर्म भरत असताना आपल्याकडून अनावधाने अनावधानाने किंवा काही चुका या झालेल्या होत्या. आता महाराष्ट्र शासनाने या चुका दुरुस्त करण्याची संधी आपल्याला एकदा उपलब्ध करून दिलेली आहे. या नारी शक्ती दूत ॲपमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म कशा पद्धतीने दुरुस्त करायचे, त्याकरता परत कोणती काळजी घ्यायची आहे, आपल्या आधारच्या डिटेल्स असतील, नावातील चुका असतील, बर्थ डेट कोणाची चुकली असेल किंवा ज्या काही इतर चुका झालेल्या आहे या चुका परत एकदा सुधारण्याची संधी ही एकदाच देण्यात आलेली आहे. त्याकरता हा फॉर्म काळजीपूर्वक भरा, कोणतीही चूक होऊन देऊ नका, कारण की आता हे फॉर्म दुरुस्त केल्यानंतर परत दुसरी संधी मिळणार नाही, याची नोंद घ्या. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा दुरुस्त करण्यापूर्वी या नारी शक्ती दूत ॲपचं जे काही अपडेट आलेलं आहे ते अपडेट आपण आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जाऊन ते अपडेट करून घ्यायचं आहे ॲप्लिकेशन. त्यानंतर फॉर्म भरण्याला सुरुवात करायची आहे, कारण की ॲप अपडेट नंतरच हा ऑप्शन आपल्याला आपल्या ॲप्लिकेशनमध्ये मोबाईलमध्ये दिसणार आहे, त्याची नोंद घ्यायची. आता आपण बघूया की कशा पद्धतीने आपण हे फॉर्म दुरुस्त करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या नारी शक्ती दूत ॲपमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्याला येथे वेगवेगळे जे काही पर्याय दिसत आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा करायचा हा पहिला पर्याय, महिलांसाठी योजना आणि शेवटचा जो तिसरा पर्याय आहे आपण यापूर्वी केलेले अर्ज, यावरती क्लिक केल्यानंतर आपण या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहे ते सर्व अर्ज आपल्याला इथे दिसण्यास सुरुवात होणार आहे. तर आपण केलेले अर्ज वरती आता क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन थोडा वेळ घेतं फॉर्म लोड होण्याकरता आणि त्यानंतर आपल्याला येथे जे काही आपण अर्ज भरले होते ते आपल्याला येथे दिसण्यास सुरुवात होते. यानंतर आपण येथे अर्जावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा अर्ज हा लोडिंग होण्यास सुरुवात होईल. थोडा वेळ घेईल, सर्व्हरचा इश्यूज आहे किंवा आता सर्वच लोक हे ॲप वापरताय त्यामुळे हा ऑप्शन आपल्याला लोड होण्यास वेळ घेऊ शकतो. त्यानंतर येथे अर्जदाराचा जे काही आहे तो संपूर्ण तपशील आपल्याला येथे दिसतो. आता इथे वरती आपण राईट साईडला कोपऱ्यात बघितलं की आपल्याला जर कोणाचं एस एम एस व्हेरिफिकेशन जर पेंडिंग राहिलेलं असेल तर एस एम एस व्हेरिफिकेशन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून ते एस एम एस व्हेरिफिकेशन आपण पूर्ण करू शकतात. किंवा जर आपली कोणतेही डिटेल्स ह्या भरायच्या राहून गेल्या असतील, चुकीच्या भरल्या गेलेल्या असतील, मग तो बँक खात्याचा तपशील असेल, अर्जदाराचा फोटो लोड झालेला नसेल, आधार कार्ड असेल, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड, जन्मदाखला किंवा इतर जे काही कागदपत्र जर जोडायचे राहून गेले असतील, चुकीचे जोडले गेले असतील तर आपल्याकरता ही पहिली आणि शेवटची संधी असणार आहे. तर डिटेल्स एडिट करण्यासाठी आपण एडिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला सांगतंय की जो काही आहे लोकेशन ॲक्सेस मागतंय तर लोकेशन ॲक्सेस द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर विचारतंय की भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येणार आहे, परत हा बदल करता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. जे काही असेल डिटेल्स, आता एकदा संधी मिळाली तर ती संधी पूर्ण विचारपूर्वक करून वापरा आणि व्यवस्थित आपल्या ज्या काही डिटेल्स असतील त्या डिटेल्स भरा. जी पहिली डिटेल्स आहे ते अर्जदाराचं संपूर्ण नाव हे आधार कार्डनुसार असायला पाहिजे. त्यानंतर विवाहित असेल तर पतीचं नाव, अविवाहित मुलगी जर असेल तर वडिलांचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचं नाव, त्यानंतर बर्थ डेट जर कोणाची चुकली असेल तर बर्थ डेट, त्यानंतर हा जो काही अर्जदाराचा पत्ता आहे तो आधार कार्ड प्रमाणे आता आपल्याला ते टाकायचा आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. आपल्या ग्रामपंचायतीचा पत्ता, पिनकोड हे सर्व आधार कार्डवरील डिटेल्सनुसार टाकायचे आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक आपल्याला इथे भरायचे आहे. ते भरल्यानंतर आपल्याला शासनाच्या इतर विभागामार्फत कोणत्या योजनेचा पर्याय जर आपण चुकून सिलेक्ट केला असेल किंवा आपल्याला तो निवडायचा असेल तर ते इथे दुरुस्ती करायची आहे. त्यानंतर विवाहित अविवाहितीचा पर्याय आहे तो, त्यानंतर महिलेचा जन्म जर परराज्यात झाला असेल तर त्याच्या डिटेल्स आहे. त्यानंतर जर कोणाचे बँक खात्याचा तपशील चुकला असेल तर आपल्याला आता ही संधी आहे, आपण आपल्या बँक खात्याचा तपशील इथे दुरुस्त करू शकतो. मग त्यात बँकेचं नाव असेल, बँक खातेधारकाचे नाव असेल, बँक खाते क्रमांक, अकाउंट नंबर असेल, I F C code असेल, यापैकी जी चुकलेले असेल ते आपण इथे दुरुस्त करून घेऊ शकता. त्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर आहे आधार क्रमांकाशी जोडलेला आहे का नाही हे इथे आपल्याला कन्फर्मेशन द्यायचं आहे. आणि त्यानंतर जो काही शेवटचा पर्याय आहे तो म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोडचा. आता या डॉक्युमेंट्स अपलोडमध्ये आता काहींनी आधार कार्ड एक साईड भरले होतं तर त्यांच्याकरता आधार कार्डच्या दोन्ही साईडचे आपण फोटो अपलोड करू शकता. त्याकरता काय करायचं आहे की आपल्याला हे जे काही डिलीट साईन दिसतंय आपल्याला उजव्या साईडला, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून फ्रेश डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे. हेच हे सर्वांच्या बाबतीत असणार आहेत. मग आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी जे कागदपत्र अपलोड करायचे राहून गेलेले आहेत काहींचे किंवा ॲप साइन आउट होत होतं, तर आता इथे ते सोल्युशन आलेलं आहे की जर आपले कोणतं डॉक्युमेंट जोडायचं राहून गेलेले असेल, चुकीचं डॉक्युमेंट काही जोडलं असेल तर आपण येथे ती दुरुस्ती करू शकता. दुरुस्ती करण्यासाठी जे चुकलं असेल डॉक्युमेंट ते आपल्याला इथे डिलीट साईनवरती क्लिक करायचं आहे. मग ते कोणतंही डॉक्युमेंट असलं तरी. त्यानंतर महिला जर परराज्यात येत असेल तर त्यांचे डॉक्युमेंट, आता अर्जदाराचा फोटो, जर हमीपत्र कोणाचं जर जोडायचं राहिलं असेल तर ॲक्सेप्ट करून ते हमीपत्रात सुद्धा आपण इथे जोडू शकणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की जी काही आता दुरुस्ती आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्ममध्ये, ती कशा पद्धतीने दुरुस्त करायची, तो ऑप्शन कशा पद्धतीने येणार आहे.
ते आणि सर्व डिटेल्स भरल्यानंतर आपल्याला हा आपला अर्ज हा सबमिट करायचा आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेतलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा कशा पद्धतीने भरायचा, यामध्ये कोणकोणती कागदपत्र आपल्याला जर एडिट करायची असेल ती एडिट करू शकतात. त्यासोबत आपल्याला जर काही डिटेल्स भरायचे आपल्याला जर राहून गेले असतील तर त्या डिटेल्स भरू शकतात. याची इत्यंभूत आणि सविस्तर माहिती आपण घेतलेली आहे. यानंतर आपला काही प्रश्न उद्भवणार नाही अशी मी आशा करतो. तरी आपल्या काही प्रश्न शंका असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न आपण नक्की करू. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.